ही सगळी मंडपान खेळायची.
हो. हॅलो.
पहिलो मा पहिलो मा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारवा घुमतो गुरजावारी. गुरजावानी डोळ्याच्या तारविल्या टीका, आमच्या गावच्या भुलोळी नायका. हे विनिका ते विनिका, कांदा तिळबाई तांदूळ घ्या, आमच्या या तुमच्या या, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे बामाळी. माळी गेला शेता फाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आळव्या लोंबी, आळव्या लोंबती अंगणा. अंगणा तुझी सात वर्ष, भोंडल्या तुझी सोळा वर्ष, आतुल्या मातुल्या चरणी चातुल्या, चरणी ते तोंडे, हातपाय खणखणीत गोंडे. एक एक गोंडा विता विताचा, साऱ्या नांगर नेसायच्या, नेसा गणेसा बावल्यानो, अडीच वर्ष पावल्या. एक लिंब झेलू बाई दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई पाच लिंब झेलू, पाचा लिंबांचा पानोठा, माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लागली राणी, अगं राणी इथे कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिल्लारी बाळा, चिल्लारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजले, पाटावरच्या घडीवर निजवले, निजरे निजरे चिल्लारी बाळा, मी तर जातो सोनार दादा, सोनार दादा, सोनार दादा. गौरीचे मोती झाले की नाही, गौरीचे मोती तांब्याच्या चुली, भोजन झाले आवळी खाली, उष्टा सावळी चिंचे खाली, शेण गोळा आंब्या खाली, पान सुपारी उद्या दुपारी. अक्कण माती चिक्कण माती अशी माती सुरेख बाई, खड्डा तो खणावा, असा खड्डा सुरेख बाई जात ते रोवाव, असं जात सुरेख बाई चपिटी दळावी, अशी चपिटी सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी ठेवाव्या, असं तबक सुरेख बाई शेल्याने झाकावं, असा शेला सुरेख बाई पालखी ठेवावा, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, असं माहेर सुरेख बाई खेळाया मिळत, असं सासरद्वार बाई कोंदोली मारितो. कृष्ण घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून, काय रे मागतोस बाळा तुझला देते मी आणून. आई मला साप दे आणून, त्याची दोरी दे वळून, असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून, काय रे मागतोस बाळा तुझला देते मी आणून. आई मला चंद्र दे आणूनी, त्याचा चेंडू दे करोनी, असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून, काय रे मागतोस बाळा तुझला देते मी आणून. आई मला चांदण्या दे आणोनी, त्याच्या लाह्या दे करोनी, असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो लोळण, यशोदा आली ती धावून. भावजया दोघी जणी, घरात नव्हतं चित्र कोणी, चिंतेवंत लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं वहिनीने खाल्लं, आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेन ग, दादा तुझी बायको चोरटी, असून दे माझी चोरटी, घे काठी लाग पाठी, घराघराची लक्ष्मी मोठी.
कारल्याचा वेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लावला हो सासूबाई, लावला हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याचा वेल वाढू दे ग सुने, वाढू दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल वाढला हो सासूबाई, वाढला हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासूबाई, आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं आलं हो सासूबाई, आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
हाय करा, हाय करा.
आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा.
कोथिंबिरी बाई ग, आता कधी येशील ग? आता येईन चैत्र मासा, चैत्रा चैत्रा लवकर ये. हस्त घालीन हस्ताला, देव बसवीन देव्हाऱ्या, देव्हाऱ्याच्या चौकटी उठता बसता लाच बुक्की, घराघराची लक्ष्मी मूर्ती.